जवळ जवळ.
तू ये ना फक्त अकरा म्हणून.
अकरा.
हा चला.
अकरा.
अकरा.
हा हा चला.
हे दोघे मिळून अकरा. दोन अंक मिळून बारा.
हा चला.
दो दोन अंक मिळून तेरा.
हा
दोन अंक मिळून चौदा. मिळून पंधरा.
चला. सोळा.
दोन अंक मिळून सोळा.
सोळा. एक आणि सात आला काय तयार झाला?
दोन अंक मिळून सतरा.
सतरा.
मिळून अठरा. मिळून एकोणवीस.
आता दोघं पण चला.
वीस. हा
मिळून एकवीस. अंक मिळून बावीस.
तुम्ही तुम्ही दोन अंक नका म्हणून तेवीस म्हणा फक्त.
काढ
किती झाले? बनले? किती बनले?
दोन सहा सव्वीस.
तुम्ही म्हणा सव्वीस नको म्हणू, दोनावर सहा म्हण फक्त. दोनावर सहा.
सहा सव्वीस.
व्हेरी गुड.
दोन सात
माझा हात काढ ना. अरे हात काढतो. हा, दोनावर सात.
आता.
Very good very good. चला
चल, थांब तू आता एक.
चला.
वर एक.
म्हणा तुम्ही सगळे. हा, तीनावर दोन, तीनावरती ते ते हा, तीनावर पाच, तीनावर सहा, तीनावर सात, तीनावर सात,
सदोतीस, अडतीस, एकोणचाळीस,
चारावर शून्य.
चाळीस, एक, एक्केचाळीस,
व्हेरी गुड. चारावर दोन बेचाळीस. पुढे
चारावर चारावर चार,
स्टार्ट. हा
चार चार.
चार चारावर चार, चौवेचाळीस, चारावर सात, सत्तेचाळीस, चारावर पन्नास, एकोणचाळीस, पन्नास,
चार. हा व्हेरी गुड. हा सात. हा पन्नास.
पन्नास.
हा
पाचावर एक, एकावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पन्नास,
पाचावर पाच. तू इकडे
मोठ्या आवाजाने.
पंचावन्न,
छप्पन्न.
दोघी मिळून
सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ,
सहा आहे काय?
थांबा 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 जरा.
हा, मोठ्याने म्हणा आता.
सहा वर शून्य
सहावर शून्य, एकसष्ट, दोन, सहावर तीन, सहावर सहावर पाच,
एकसष्ट. काय बासष्ट, त्रेसष्ट, सष्ट, पाच, सहा. चाल सहा चाल आरती काय. सहा वर सहा किती?
सहासष्ट. सहा.
सहासष्ट.
विराटला ना.
वर सात सदुसष्ट. सहा वर आठ अडुसष्ट, एकोणसत्तर.
जवळ जवळ उभं आहे ना.
सात ए रे नेहा,
हा.
वर शून्य
सातावर सातावर.
सातावर शून्य, एकाहत्तर, सत्तर, सातावर तीन, त्र्याहत्तर,
सत्तर. हा चालूच ठेवा, चालू चालू ठेव, बंद नको करू.
सातावर पाच, पंच्याहत्तर, सातावर सहा, सत्याहत्तर,
हम्म
ए,
शहात्तर.
शहात्तर, शहात्तर, सातावर सात,
सातावर सहा शहात्तर.
न्याऊस.
सातावर सात न्यावस न्यावस हा.
सात कोण आहे? सात कोण आहे? हा, चल रे.
सातावर सात,
खाली बस खाली बस त्याच्या एवढा हा हा सातावर सात ए
सदुसष्ट,
ए, सत्याहत्तर.
सत्याहत्तर. हत्तरची लाईन चालू आहे आता, हत्तरची. चाल रे. हा सातावर आठ. ए सातावर आठ,
आठ आठ
अठ्याहत्तर, अठ्याहत्तर,
सातावर आठ. खाली बस. नाही थोडसा थोडसा फक्त. हा सातावर आठ अठ्ठ्याहत्तर.
सात,
हा, सातावर नऊ एकोणऐंशी. चला आठ, चला आठ, आठ, चला ऐंशी, चला नियमच आहे ना. हा हा, आठावर शून्य ऐंशी, आठावर शून्य ऐंशी, एक्क्याऐंशी,
आठावर शून्य. आठावर दोन.
ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी,
आठावर तीन. आठावर चार. आठावर पाच. आठावर सहा. आठावर आठावर सात.
आठावर सत्याऐंशी, आठावर अठ्ठ्याऐंशी,
आठावर नऊ.
एकोणनव्वद. हा, तू थांब. हा, चालेल. झिरो शून्य.
नव्वद.
हा, नऊवर एक एक्क्याण्णव, नऊवर दोन चाल ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव.
नऊवर एक. नऊवर तीन. नऊवर चार. नऊवर पाच. नऊवर सहा. शहाण्णव. नऊवर सात. सत्त्याण्णव.
बघा बघा, थांबा. सत्त्याण्णव. हा, नऊवर आठ. हा, नऊवर आठ,
अठ्ठ्याण्णव.
नऊवर नऊ वर नऊ नव्याण्णव. हा, एकावर दोन शून्य
शंभर. एकावर दोन शून्य. शंभर.
किती झाले?
शंभर.
पहिला माझा आणि नाव ठेवा.
नंबर.